PARBHANI तालुक्यातील आसोला येथील शालेय पोषण आहार कामगारांना नोटीस न देताच कामावरून कमी केल्यामुळे ते आज 25 जानेवारी 2024 पासून उपोषणाला बसले आहे.
आज या ठिकाणी शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद PARBHANI यांना निवेदन देऊन या ठिकाणी आसोला जिल्हा परिषद शाळेतील दोन ह्या आमच्या महिला कामगार उपोषणाला बसलेल्या आहेत. ह्या आसोलाच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जवळपास गेल्या 10-15 वर्षापासून शालेय पोषण खाऊ शिजवण्याचं काम त्या ठिकाणी इमानीद्वारे करत आलेले आहेत. परंतु शालेय व्यवस्थापन समितीनं या ठिकाणी यांना कोणत्याही प्रकारची नोटीस न देता, कोणत्याही प्रकारचं ठोस त्यांची चूक न दाखविता विनाकारण त्या ठिकाणी कामावरून काढलेलं आहे. वास्तविक पाहता अर्धा किलोमीटर त्या ठिकाणी जाऊन त्यांनी अंतरावरून हापशाचं पाणी आणून त्यांनी त्या ठिकाणी खिचडी शिजवण्याचं काम केलेलं आहे. ज्यावेळेस अतिशय तुटपुंज मानधन होतं तेव्हापासून ह्या सगळ्या महिला तिथं कष्ट करीत आहेत, काम करत आहेत. परंतु आता कुठं 4-2 पैसे त्यांना मिळायला लागले तर त्यांना विनाकारण कामावरून या ठिकाणी कमी केलेलं आहे. यापूर्वी त्यानं जवळपास जिल्हाधिकारी कार्यालय असेल, त्याबरोबर जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी कार्यालय असेल किंवा गट शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, या सगळ्या कार्यालयाला जवळपास 12दा कमीत कमी त्यांनी निवेदन दिलेले आहेत आणि 2-3 वेळेस यापूर्वी देखील उपोषण केलेले आहेत. प्रत्येक टायमाला त्यांना या ठिकाणी उपोषण सोडा, मी गावात गेल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला कामावर घेऊ अशा प्रकारचं आश्वासन करून त्यांना उपोषण सोडायला लावलं, परंतु आजतागायत त्यांना कामावर घेतलेलं नाही. त्यामुळं आज या ठिकाणी त्या त्रस्त होऊन या ठिकाणी दोघी जणी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणि यावेळेस मात्र त्यांची अशी जिद्द आहे की जोपर्यंत त्यांना या ठिकाणी कामावून घेण्याचं पत्र मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी उपोषण चालू ठेवण्याचा त्यांचा निर्धार केलेला आहे त्यांनी. आणि आम्ही शालेय पोषण आहार कामगार संघटना म्हणून त्यांच्या या उपोषणामध्ये, ह्या त्यांच्या आंदोलनामध्ये आम्ही त्यांच्या भक्कमपणे पाठीशी शेवटपर्यंत राहणार आहोत.
असं ऐकण्यात आले की शालेय पोषण आहार समिती त्यांना नोटीस द्यावं लागते 2 ते 3 वेळेस, त्यांना नोटीस वगैरे देण्यात आलेली आहे का असं काही?
असे कुठल्याही प्रकारची तोंडी माहितीसुद्धा दिलेली नाही. अक्षरशः ज्या दिवशी यांना कामावरून कमी करण्यात आलेले त्या दिवशी ह्या खाऊ शिजवत होत्या गावामध्ये, शाळेमध्ये विद्यार्थ्यासाठी, आणि तिकडे त्यांची.